प्रांजूचा मेकअप चाललाय. आजीबाई बनायचं ना बाळा तुला? क्लिप क्लिप दे बा, क्लिप
अजून एक काढ. अजून
काढ बा अजून एक.
काय?
घे वा. आता काही टेन्शन नाही. सगळ्या क्लिपा झाल्या तरी काही टेन्शन नाही.
अगं पण ह्याच्यामध्ये क्लिप हे आहेत. काय काय बघ.
काय तो? अरे देवा. एक
गंजलेली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे प्रांजलचा डान्स ॲक्ट आहे, काय असेल ते. तर तिला म्हातारीचा लुक करायचा होता. तर तिच्याकडं ऑलरेडी काठपदराची साडी होती, नऊवारी साडी होती शिवलेली, तर ती तिने वेअर केलेली आहे. आणि अजून काय झाला नाही आणि काय होईल असं तो मोठा आता बंच नसतो का, तसं पाहिजे.
हा.
तू इकडे होता का घरी?
नाही ना.
नव्हता होय.
दिलं टाकून, कटिंग केली.
का
म्हणजे कटिंग केली ना म्हणून.
मग टाकून दिला. प्रांजलची छोटी छोटी केस होती, त्याच्यामुळे मग मी कशी बशी तिची हेअरस्टाईल वगैरे केली. अख्खे क्लिप तिच्या केसांना लावण्यातच गेले, कारण ती केस पुढे येत होते जास्त. आणि त्यानंतर केसांच्या मागणं मी दोन वेण्या घातलेल्या आहेत, कारण खालची केसं पण खाली येत होते लय. आणि त्याचं मला ना असं आंबाडा घालायचा होता, तर त्यासाठी मी ते बो घालून तसेच ठेवले होते आणि आंबाडा घालून त्याला गजरे वगैरे लावणार होते. तर आता तिचा मेकअप म्हटलं अगोदर करून घ्यावा आणि नंतर मग गजरे वगैरे लावून, कारण गजरे वगैरे लावल्यानंतर अजून जड जड वाटेल. त्याच्यामुळं मग म्हटलं की आधी मेकअप वगैरे करून घ्यावा आणि त्याच्यानंतर मग हेअरस्टाईल वगैरे करणं पाठीमागची जी राहिलेली आहे ती. तर आता तिचं हे चालू आहे, पावडर वगैरे लावते, कॉम्पॅक्ट.
पहिले लहान असेल शाळेतले गॅदरिंग लय उगं वाटायची.
मला श्रेयाची मम्मी म्हणत होती की तिचा डान्स आहे काल.
कधी? काल का?
काल या म्हणून.
पण पहिले लहान मुलांचं होतं ना, आता यावेळेस मोठ्या मुलांपासून कसं काय चालू केलं?
काय माहिती, काल पण लहान वेगळे असतील ना.
हा, पण पहिले ज्युनियर सिनियर असं
नाही, त्यांचं पण तसंच असेल, पण वेगळे वेगळे असतील.
वर्ग प्रमाणे. हा
ज्युनियरचा हा हा क्लास असा असेल ना,
हा, डिव्हिजन प्रमाणे.
डिव्हिजन प्रमाणे. काय काहीच काल, काहीच आज असं असेल.
आता यांचा किती नंबरला गाणं आहे ते पण नाही सांगता यायचं.
सांगितलं नाही.
नाही.
अम्मा, ID card घालायचंय?
नाही नाही.
नाही, आता म्हणते ना आजी
हा.
ऐश्वर्या. हे.
3:30 वाजून गेलेत.
3:30 नाही.
साडे हा, मम्मीला म्हणा, निघताना फोन कर म्हणा.
काय बोलली?
काय हे काय?
लिपस्टिक त्याच्यात.
त्याच्यात
ह्यातच आहे.
हा, ही पाहिजे.
हीच लाव ना.
हा.
ती जाईन ना लगेच.
हा, गळ्यातलं तर.
तुझ्या हाताने प्रेस कर.
वरती.
असं प्रेस. काय द्यायचं? ए बाबा, निसटू नको ना.
तुम्ही म्हातारी आहे का तुम्ही?
चालू ठेव. तू एवढ्या वेळात फक्त 30 सेकंदाचा व्हिडिओ केलता.
कोणता?
तू.
नाही, कॅमेरा बदल करून परत हे केलंय ना.
हा का?
हा, कॅमेरा.
बंद केलता का?
हा.
मला वाटलं एवढ्या वेळात फक्त
नाही, बंद करून परत चालू. कोणता डान्स चाललाय तुझा?
बाई.
देव, कोणता डान्स आहे?
अजून काय नाही.
अजून काय नाही बाई.
साडी छान घातली, दाखव.
चांगलं आहे.
चांगलं आहे, खाली बस.
अजून काय बोलतो?
हे केस बघून ना.
Dance dance dance.
इकडचे केस.
खाली येते ना.
मग तेच म्हणलं, प्रेस कर, प्रेस. असं तुझ्या हाताने कर, माझ्या हाताने जास्त हे होईल ना. हे तिथं नाही, अबघ हिथं अशी हे अशी घातली ना, अशी घातली ना, तिथं प्रेस करायची अशी.
दाबायचं असतं.
आपलं हे नाकाचं थोडंसं मोठं असतंय ना, पाकळी. पाडू नको हा तिथं पण.
नाही.
पण डान्स करताना पडली तरी पडू दे हा, नाही तर खाली घेऊन वागशीन घेशीन.
डान्स करताना पडू दे, आपला डान्स करत राहायचं.
हा.
पडलं तरी पडू दे.
काही पडलं तरी पडू द्यायचं.
आणि मग नंतर
नंतर घ्यायचा.
नाही तर मग मॅमला सांगायचं माझं हे पडले म्हणून. ठीक आहे.
अरे आम्हाला डान्स नाही करायचं, बसायचं खुर्चीवर.
मग काय करायचं? अगं बय्या, म्हणजे काय?
प्रिशा दाखव. हे बघा ना इकडं.
दाखव दाखव, मी तुला लावते. इथं बस, खाली बस. काय?
आता मेकअप.
हा न.
चला जाऊ का? झालंय का अजून काय बा?
झालंय का तिचं?
हा.
झालं.
Happy birthday to you.
मग काय बोलतात?
चला.
झालं काय?
4:45 वाजलेत.
दिसतोय आरसा बघून या आरशात जा.
गेली बाई, गेली. Makeup done.
Happy birthday to you.
आवडल्या वाटतं आता तुला.
हा.
कशी वाटती? छान वाटतंय?
तिथं थांबावं लागेल.
ते पदर घे तसा.
हा.
तसा तो नाही, इकडून मागून. तर आता असं प्रांजलचा झालेला आहे मेकअप आणि मस्तपैकी तिला पदर वगैरे दिलेला आहे. तिला जायचंय, उशीर होतोय तिला आणि आम्हाला लेट झाला इथंच मेकअप वगैरे करायला. ए, आवाज कमी कर तू.
असं इथं थांब. इथं थांब, इथं इथं. हस.
हस.
उडून ठेवते.
हा, जावा. Bye Pranjal, all the best. छान करा, जे काय सांगितलं ते छान छान कर. काय?
खुर्चीवरच बसायचे वाटतं.
हा, खुर्चीवर छान बसा.
पदर बिदर घेऊन बस.
हा,
दादा येईल.
म्हातारे बाईची चप्पल पण आहे.
हा, सँडल घालत होते, म्हटलं चप्पल घालून.
हा.
चल जाऊ का?
हा हा हा, बाय.
बाय.